BaBa Nayak.
Navapur तालुक्यातील चिंचपाडा येथील धीरजलाल फकीर पटेल शिवम कन्स्ट्रक्शन्स कंपनीत अकाउंटंट होते. सोमवारी दुपारी कंपनीतील अंकित संजय अग्रवाल यांनी पंधरा लाख रुपये कपाटात ठेवण्यासाठी दिले, परंतु धीरजलाल पटेल हे पंधरा लाख रुपये घेऊन फरार झाले अशी तक्रार अग्रवाल यांनी दिली होती. दोन दिवस शोध घेतला, परंतु ते मिळून आले नाही. त्यानंतर शिवम कन्स्ट्रक्शन कंपनीचे जुगलकिशोर रमेशचंद्र अग्रवाल यांनी नवापूर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. नातेवाईकांनी धीरजलाल पटेल यांचा शोध घेतला असता त्यांचं प्रेत दमण येथील दुधने कांचा येथे मिळून आले. प्रेत शवविच्छेदन करून थेट नवापूर पोलीस ठाण्यात आणले. यावेळी कन्स्ट्रक्शनचे रमेशचंद्र अग्रवाल यांनीच घातपात केल्याचा आरोप करत नातेवाईकांनी लेखी तक्रार दिली.
तरी लास्ट लोकेशन आहे असं पोलीसवाल्यांनी सांगितलं. मग त्यांनी शोध कशाला घेतली नाही? ते गेले नाही, आम्हाला सुद्धा जाऊ दिला नाही.
तुला काय माहिती का, बाहेर राज्यात जाण्यासाठी परवानगी घ्यावी लागते, परवानगी घ्यावी लागते ना, बाहेर राज्यात जायला परवानगी घ्यावी लागते.
आम्हाला कशाला जाऊ दिला नाही?
तर आम्हाला तर जाऊ दिलं असतं, आम्हाला आमच्या बोलवलं.
आम्हाला जाऊ दिलं असतं ना, आम्हाला जाऊ दिलं असतं ना.
आम्हाला बाहेर राज्यात जाण्यासाठी एस पी साहेबांची परवानगी घ्यावी लागते.
त्या सेठच्या सर सर
अरे त्याला प्रोसिजर आहे काहीतरी.
सर, मी काय म्हणतो, सेठ त्याला फोन करून बोलताय, तो अग्रवाल त्याला फोन करून बोलतोय, असं करा तसं करा.
काहीतरी प्रोसिजर ना रे. त्याचा काय संबंध बोलायचा? पोलीस त्याच्या हिशोबाने तपास करणार, त्यांच्या हिशोबाने तपास करणार.
आम- आमच्या समोर फोन करत आहे.
कायद्यामध्ये जी प्रोसेस असते ती फॉलो करून आम्ही करणारच आहे ना.
मारण्याचा हक्क काय ते तर सांगा आम्हाला. आम्हाला तर कळवा, तुम्हाला समजत असेल तर आम्हाला सांगा, मारत कशाला ते सांगा, मारलं कशाला ते तर सांगा आम्हाला बस.
वडील फरार होते तर मुलाला कशाला मारलं?
याला कशाला मारलं ते सांगा आम्हाला.
मुलाला कशाला मारलं?
महाजन सरांनी.
बोलवा ना त्या सरांना, बोलवा ना मग. त्या महाजन सरांना बोलवा ना.
मर्डर झाला, मर्डर कुठं झाला? मर्डर कुठं झाला?
कुठे पण झाला असेल ते तुम्ही शोध काढा आता. कुठे पण झाला आता तुम्ही शोध काढा.
तुमच्या ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. मी काय म्हणतो, तुमची ईडी तिथं दाखल आहे, बरोबर? ते तिथून तपास.
BaBa Nayak.